कार्यक्रम गेले वीस वर्ष राबवण्यात येतोय. या कार्यक्रमाचे सन्माननीय मार्गदर्शक श्री sangramrajejahagirdar साहेब, सन्माननीय प्रकाश आबा जाधव, सन्माननीय अविनाश दादा जेऊरकर, ज्यांची बक्षीस बाकी आहेत, अजून ज्या विजेत्यांना बक्षीस देणं बाकी आहे त्यांनी स्टेजच्या जवळ येऊन उभं राहायचंय. या मान्यवरांच्या हस्ते तुम्हाला या ठिकाणी पारितोषिक दिलं जाईल. लिंबू चमचा, पॅटेटो रेस आणि संगीत खुर्ची, तसेच लहान गट संगीत खुर्ची.
या तालुक्याच्या दक्षिणेमधलं विविध अंगाने वेगवेगळ्या आपल्या कलागुणांनी एक चांगलं गाव म्हणून या पिलीव नगरीचा आपण नेहमीच उल्लेख करतो. आणि अशा या पिलीव शहरामध्ये आयोजित केलेला किंवा करत असलेला गेल्या वीस वर्षापासून संग्रामदादा आणि त्यांचे सगळे सहकारी हा कार्यक्रम तुमच्यासाठी एक मेजवानी घेऊन तुमच्या कलागुणांना या ठिकाणी वाव देणं, तुमच्यामधलं एक वेगळेपण आहे ते या मंचाच्या रूपानं सादर करणं, त्याच्यामध्ये चेतना भरणं, त्याला जागृत करणं आणि आपल्याच या चिमुकल्यांचा कलाविष्कार आपल्याला या ठिकाणी पाहता येणं आणि सातत्याने वीस वर्ष हा कार्यक्रम चालू ठेवणं, तेवढ्याच ताकदीनं त्यामध्ये भर घालणं ही एक अतिशय मोठी गोष्ट आहे. आणि म्हणूनच ही संस्कृती जपली पाहिजे, या संस्कृतीला वाव दिला पाहिजे, त्याला पाठबळ दिलं पाहिजे. या उद्देशानं या तालुक्याचा आमदार म्हणून मी या पिलीव पंचक्रोशीमधील सर्व मोठ्या संख्येने या ठिकाणी भगिनी आहेत, या भगिनींना तरुण मित्र आहेत, वडीलधारी मंडळी आहे, सगळ्या स्तरामधील मंडळी या ठिकाणी आहे. आणि ज्यांनी हा कार्यक्रम गेले अनेक वर्ष राबवलेला आहे. ते संग्रामदादा जहागीरदार आणि त्यांचे राबणारे अनेक हात, आता स्पेसिफिक एकाचंच नाव घेत नाही, पण तुम्ही सगळी मंडळी सातत्यानं यामध्ये झटून हा कार्यक्रम यशस्वी व्हावा यासाठी राबतायत. तुम्हा सर्वांना सव्वीस जानेवारीच्या निमित्तानं आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो. या पिलीव भागाचा विकास व्हावा, या भागालाही चांगले दिवस यावेत. या भागामधला जवळजवळ ऐंशी टक्के भाग हा दुष्काळी आहे. सुळेवाडीपासून शिंगुर्णी बचेरीपर्यंत, पठाणवस्तीपासून गारवाडपर्यंतचा हा टप्पा आणि हा भाग माझ्या आमदारकीच्या काळामध्ये याला कसं सुजलाम सुफलाम करता येईल आणि पिलीव आणि पंचक्रोशी हे निश्चितपणानं यासाठी एक भरीव चांगल्या पद्धतीनं जे जे करता येईल, जी ताकद देता येईल ती या भागासाठी देऊ. या ठिकाणी संग्रामदादा आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी विधानसभेच्या निमित्तानं एक मोलाचं सहकार्य केलं. सर्वजण तन मन धनाने त्या ठिकाणी राबले, त्या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो. तुमची सदिच्छा शुभेच्छा या भागासाठी, तुमच्या कल्याणासाठी, तुमच्या विकासासाठी निश्चितपणानं राहू द्या. मोठ्या ताकदीनं मी त्या ठिकाणी तुमच्यासाठी कमी पडणार नाही आणि एकमेकाच्या हातामध्ये हात घालून आपण पुढे जाऊया. या सांस्कृतिक कार्यक्रमाच्या निमित्तानं पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपल्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानंही खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.